हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर थंडी मस्त पडलेली आहे, छान वाटतंय, अगदी वातावरण गार झालेलं आहे. तर अशामध्ये माझ्याकडे ड्रायफ्रूट्स खूप पडलेले होते, तर म्हटलं आता ड्रायफ्रूट्स असेच तर खाल्ले जात नाहीत, म्हणून म्हटलं चला ड्रायफ्रूटचे लाडू बनवूया. पौष्टिक असे लाडू बनवणार आहे मी ड्रायफ्रूटचे. चला तर मग बनवायला घेऊया आपण पौष्टिक असे लाडू. तर गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, पसरट असा पॅन घेतला आहे, गॅस ऑन केलेला आहे. पॅन थोडा गरम झाल्यानंतर आपण दोन चमचे तूप घालूया. आपल्याला तुपामध्येच हे सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून घ्यायचे आहेत जरा जराशे. आणि ही सुकी खारीक आहे, सुकी खारीक मी तुपामध्ये थोडी भाजून घेणार आहे. एक कप खारीक घेतली आहे. असं छान खरपूस ह्याच्या रंगावर आपण ह्याला भाजून घेणार आहोत. खूप जास्त नाही भाजायचं आहे, अगदी कलर चेंज नाही करायचं आहे, लाईटचं भाजून घेणार. तसेही हे ड्रायफ्रूट्सच आहेत, थोडंसं तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर त्याच्या प्रॉपर्टीज चेंज होतात, अजून एन्हान्स होतात, म्हणून आपल्याला हे तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर खारीक आपली छान भाजून झालेली आहे, ती मी काढून घेते आता एका पॅनमध्ये. आता ह्याच्यातच आपल्याला साधारण एक कप बदाम भाजून घ्यायचे आहेत. आता बदामसुद्धा आपण हलकेसे भाजून घेऊया. आता हे ड्रायफ्रूटचं प्रमाण आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठले कमी जास्त करू शकता किंवा अवेलेबिलिटीनुसार तुम्ही ते कमी जास्त असे घेऊ शकता. आणि लाडू किती करायचे आहेत, तुम्हाला किती प्रमाणात लाडू हवेत त्याप्रमाणे तुम्ही ड्राय ड्रायफ्रूटचं कम प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे बदामसुद्धा भाजून झालेले आहेत, त्यांना पण मी पॅनमध्ये काढून घेते. थोडंसं चमचाभर तेल सॉरी तूप घालूया आणि ह्या तुपावर हे कपभर का काजू पण घेतलेले ते सुद्धा भाजून घेऊया. सगळं थोडं थोडं अगदी मंद आचेवर मिनिट मिनिटभर भाजून घ्यायचं आहे, अगदी अर्धा मिनिट भाजून घ्यायचं. तर आता आपले काजूसुद्धा भाजून झालेले आहेत. अगदी थोडा थोडा लाईटचा कलर आलेला आहे बघा. एवढेच भाजायचे आहेत, खूप जास्त नाही भाजायचे. आता मी ह्याच्यात पिस्ते घालते. थोडेसे पिस्ते ना मी गार्निशिंगसाठी बाजूला काढून ठेवले. आता हे आहेत त्याच आहे त्याच तुपामध्ये थोडेसे वरच्यावर भाजून घेते. तर हे आपले पिस्ते सुद्धा छान भाजले गेलेले आहेत.
हे थोडेसे मखाणे सुद्धा भाजून घेणार आहे. हे माझ्याकडे ऑलरेडी थोडे रोस्ट करूनच ठेवलेले मी, पण ड्राय रोस्ट केलेले. तर आता मी थोडंसं तूप घालते, थोडेसे तुपावर भाजून घेते. हे सगळे ड्रायफ्रूट्स परत मखाणे पण आपल्या बोन हेल्थसाठी खूप चांगले असतात, त्यामुळे मखाणे खावे. तर हे मखाणे सुद्धा भाजून झालेले आहेत, ते सुद्धा आपण ह्याच्यातच मिक्स करूया. तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट्स आवडतात ना, सगळेच ड्रायफ्रूट्स हेल्दी आहेत. तुम्हाला जे जे आवडतं ते सगळं मिक्स करा ह्याच्यामध्ये. आता मी जरा जास्तीचं तूप घालणार आहे ह्याच्यामध्ये. जास्तीचं ह्यासाठी कारण की मला ह्याच्यात डिंक तळून घ्यायचा आहे. तर आता आपण मी थोडा डिंकसुद्धा घालणार आहे लाडूमध्ये. या थंडीच्या दिवसात कंबरदुखी वगैरे आपल्याला त्रास होत असतो, आपली हाडं वगैरे दुखतात, त्यामुळे मग हे असं डिंक वगैरे खाल्लेला कधीही चांगला. बघा कसा फुलतोय हा डिंक, असं मस्तपैकी फुलला ना मग काढून घ्यायचा आहे त्याला. आता हा डिंक तयार आहे आपला, चांगला फुलला आहे. आता आपण ह्याला सुद्धा काढून घेऊया, त्याच सगळ्या जिन्नस घेतलेत ना त्याच्यातच काढून घेऊया. माझ्याकडे पंपकिन सीड्स पण होते, तर आता मी ते सुद्धा घालणार आहे. हे सुद्धा मी भाजून घेते, ह्याच्यातच मिक्स करूया. ह्या थंडीच्या सीझनमध्ये आपले केससुद्धा खूप गळत असतात, त्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये चिया सीड्स घालणार आहे, जे की आपल्या केसांसाठी खूप चांगले आहेत. त्यामुळे मी चिया सीड्ससुद्धा घालणार आहे, पण खूप जास्त घालणार नाही, कारण का मग परत माझा मुलगा राज खाणार नाही, म्हणून मग मी ते थोडेसेच घालणार आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया चिया सीड्स. तर आता आपले हे सगळे जिन्नस रेडी आहेत. मी त्याच्यामध्ये हे चिया सीड्ससुद्धा घातले घालून घेतलेले आहेत. आता हे थोडंसं सगळं गार झालं ना का मग आपण मिक्सरला लावून थोडंसं ग्राइंड करून घेऊया याला. तर आता हे सगळं बऱ्यापैकी गार झालेलं आहे. आता आपण मिक्सरमधून हे सगळं ग्राइंड करून घेऊया. खूप जास्तही ग्राइंड करायचं नाही आहे.
तर ही अशा प्रकारची पावडर करून घ्यायची आहे. ॲक्च्युली ना मी मागच्या वेळेस लाडू केलेले तेव्हा खारीक घातली नव्हती, तर यावेळेस माझी थोडी चूक झाली. तर खारीक जरा वेगळीच ठेवायला पाहिजे होती आणि मग ती पहिले ग्राइंड करून घ्यायला पाहिजे होती वेगळीच, कारण का हे सगळे जे जिन्नस आहेत ना ते पटकन ग्राइंड होतात आणि खारीक मात्र ग्राय ग्राइंड व्हायला थोडा टाईम लागतो. त्यामुळे आता मी काय करते ना, वरवरच हे जे मिश्रण आहे ना ते सगळं आधी ग्राइंड करून घेते आणि मग खारीक टाकते त्याच्यामध्ये. म्हणजे काय सगळं व्यवस्थित ग्राइंड होऊन जाईल ना. तर आधी करताना थोडंसं माझं चुकलं ॲक्च्युली, पण अशी चूक तुमच्याकडून होऊ नये म्हणून तुम्हाला आता ही टिप समजा ही तुमच्यासाठी एक. तर ग्राइंड करताना खारीक तुम्ही बाजूलाच ठेवा आणि खारीक वेगळी ग्राइंड करून घ्या आणि हे सगळे जिन्नस एकत्र केले तरी चालणार आहेत. हा दुसरा स्लॉट झाला आहे माझा तयार. तर ही पावडर ना आपण म्हणजे दुधात वगैरे मिक्स करून खायला वगैरे तशीसुद्धा खूप छान लागते. दुधामध्ये मिक्स करायची याची पावडर आणि दूध प्यायचं, तेही चांगलं, तेही पौष्टिक. किंवा आपण खीर वगैरे बनवतो, खिरीमध्ये घालू शकतो, शिऱ्यामध्ये घालू शकतो, शिऱ्यामध्येही खूप छान लागतं. किंवा आपण एखादा कुठलाही असा गोडाचा पदार्थ केला तर त्याच्यात ही ड्रायफ्रूटची पावडर आपण ॲड करून घालू शकतो. म्हणजे खूप छान लागते हे ॲड केल्यानंतर, म्हणजे बा इतर मग ड्रायफ्रूट्स घालण्याची गरजही पडत नाही. आणि आता आपण त्यांना चांगलं भाजून वगैरे केलेलं आहे. आता ही पावडर तुम्ही मस्त हवाबंद डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवली तरीसुद्धा चालते. पण मी तर सध्या आता ह्याचे लाडू बनवणार आहे आणि आता विचार करते पावडर तर आता भरपूर झालेली आहे, थोडी पावडर ठेवून देईन मी आणि थोड्या याचं मी रोल बनवणार आहे. तर आता दोन पदार्थ होतील आपले, लाडूसुद्धा होतील, रोलसुद्धा होतील. आणि थोडीशी पावडर मी असे दुधात वगैरे मिक्स करून प्यायला ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. आता गोडासाठी आणि बाइंडिंगसाठी हा खजूर घालणार आहे मी. हा काळा खजूर घेतलेला आहे मी, याच्यातल्या बिया काढून ठेवल्या आहेत. आता हा खजूरसुद्धा ना आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तर आता पटापट जरा ओटा वगैरे आवरून घेतला, कारण का आता फायनल स्टेज आपल्या लाडूची. आता आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. हे पॅनमध्ये मी सगळं मिक्सचर काढून घेतलं आहे. मिक्सचर म्हणजे हे आपलं खजूरची पेस्ट काढून घेतली आहे, कारण का आता ही सुद्धा आपल्याला गरम करायची आहे. तर आता मी पहिले तर ती काजूची पेस्ट गरम क-, करून घेते, थोडीशी मेल्ट करून घेते तिला, आणि मग आपण त्याच्यामध्ये ही जी पावडर बनवली आहे ना ड्रायफ्रूटची, ती त्याच्यामध्ये घालूया.
ही सगळी कामं करत असताना ना पसारा पण भरपूर होतो, तर तो सुद्धा आपल्याला आवरायला पाहिजे. तर हा खजूरची पेस्ट भाजताना पण ना आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत, कारण का ही खजूरची पेस्ट काय आहे ना थोडी पॅनला चिकटते, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडं सॉरी त्याच्यामध्ये आपण थोडं तूप घालून घेऊया. तर ही खजूरची पेस्ट ढवळायला थोडी कठीण पडते, कारण का ती चिकट असते ना खूपच, पण तरी आपल्याला साधारणशी अशी तुपामध्ये ती भाजून घ्यायची आहे, म्हणजे मग आपले लाडू अगदी छान होतात, खूप छान होतात. म्हणून मी हा सिलिकॉनचा स्पून वापरला आहे त्याच्यासाठी, कारण का त्याच्यानेच ढवळायला जरा बरं पडतं ना. आणि पॅनमध्ये तूप घातल्यामुळे काय होतं ना, तू हे चिकटत नाही पॅनला जास्त, नाहीतर मग अगदीच चिकटून नाही तर जळून जाण्याची शक्यता असते खजूर. तर आपल्याला जास्त नाही भाजायचा आहे, हा साधारण थोडासा असा मऊ झाला ना तर मग आपल्याला लाडू वळायला बरं पडेल. आता हा साधारण असा मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडी थोडी करून गॅस बंद करून टाकूया पहिले तर. आणि आता ह्याच्यामध्ये थोडी थोडी करून आपण जी पावडर तयार केली ना ड्रायफ्रूटची घालूया ह्याच्यामध्ये. आता मी अगदी थोडी थोडी करून घालते पावडर ह्याच्यामध्ये. अजूनही ह्याच्यात पावडर जाईल. तर आता ही उरलेली सगळी पावडर मी टाकून घेते ह्याच्यामध्ये. सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. आता ही जी रेसिपी आहे ना तुम्ही विदाऊट तुपाची सुद्धा करू शकता, म्हणजे बिलकुल तूप न घालता असंच ड्राय रोस्ट करून वगैरे सुद्धा. आणि फक्त खजूरचं प्रमाण तुम्हाला जरा जास्त वाढवावं लागेल याच्यामध्ये, कारण का चांगला बाइंड आला पाहिजे ना. तर खजूरचं प्रमाण वाढवायचं आणि तूप न घालता सुद्धा तुम्ही ऑइल फ्री अशी म्हणजे हे बनवू शकता, ही रेसिपी करू शकता. एकदा हाताने चांगलं मळून घेते आणि मग आपण ह्याचे लाडू करायला घेऊयात. तर आता हे मिश्रण चांगलं एकजीव मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण लाडू वळायला घेऊया.
बघू शकता असा छानसा लाडू तयार झालेला आहे. पौष्टिक लाडू खायला तयार आहेत. खूप सुंदर लागतात आणि खूप हेल्दी आणि टेस्टी आहेत हे लाडू. तर तुम्ही नक्की करून बघा हे असे लाडू खूप छान लागतात खायला. आपला पहिला लाडू तर वळून झालेला आहे, त्याला प्लेटमध्ये काढून घेते आणि असेच बाकीचे लाडूसुद्धा सगळे वळून घेते. तर थोडे गरम असतानाच असे लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला वळताना लाडू वळताना जर थोडंसं अजून सुट्टं सुट्टं वाटत असेल, मोकळं मोकळं वाटत असेल ना मिश्रण, तर तुम्ही अजून थोडं खजूर ग्राइंड करून घालू शकता किंवा मग तूपही घालू शकता. थोडंसं तूप घातलं ना तर ते अजून ते बाइंड व्हायला, लाडू वळायला मदत होते. तर आपले पौष्टिक लाडू तयार आहेत. पहा किती छान झालेत, मस्त झालेत ना. हे खायलाही तितकेच छान लागतात. एकदा नक्की करून बघा, छानच लागतात. आता उरलेलं जे आहे ना मटेरियल, त्याचं मी काय करते ते बघा. तर आपले वीस एक लाडू तयार झालेले आहेत, त्याच्यामधून हा एवढा गोळा उरलेला आहे. तर आता ह्याचं मी ह्याला चांगलं मळून घेतलं आहे, गोळा करून घेतला आहे, एक मोठा लाडू तयार करून घेतला याचा. आणि आता ह्याचा आपण बनवणार आहोत रोल. बघा तेल किती सुटलं आहे ह्याला, भरपूर तूप सुटलेलं आहे, त्यामुळे अजून एक्स्ट्रा काही तूप लावण्याची आपल्याला गरज नाही आहे. रोल नाही तर पेपरला चिकटून बसेल म्हणून मला ते तूप लावावं लागणार होतं, पण आता मी लावणार नाही आहे. तर ह्याला आता असं मी बनवून घेते. पहिले तर असं लांबट रोल करून घेते मी याचा. असं चारी बाजूने मी त्याला चांगला प्रेस करून घेते आणि लांबटसुद्धा आकार देऊन घेते. आता मी हा एक बटर पेपर घेतला आहे, त्याच्यामध्ये हा रोल ठेवून त्याला व्यवस्थित दाबून असं पॅक करणार आहे.
तसं व्यवस्थित पॅक केल्यानंतर ह्याला ना आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया थोड्या वेळासाठी, म्हणजे मग ह्याच्या प्रॉपर आपल्याला पीसेस कट करता येतील. तर आता ही मी ह्याला ठेवणार आहे फ्रीजमध्ये. हा थोड्या वेळासाठी एक तासाभरासाठी सेट झाला रोल का मग आपण त्याला कट करूया. मग त्याच्या अशा छानशा वड्या पडतील. ह्याच्या वड्यासुद्धा तयार आहेत आणि लाडूसुद्धा तयार आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे थोडीशी पावडर मी ड्रायफ्रूटची पावडर अशी एका एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ह्या ह्याला दुधात मिक्स करून, म्हणजे मुलगा हल्ली जिमला जातो तर दुधात मिक्स करून त्याला ही ड्रायफ्रूटची पावडर अशी लागते, तर त्याच्यासाठीच मी ही ठेव ठेवली आहे. कधी शिरा केला तर त्याच्यात त्या घालण्यासाठी सुद्धा छान लागतं, शिरासुद्धा आवडतो मला त्याचा, किंवा वरून शिऱ्याच्या वरून ही पावडर अशी भुरभुरली ना तरी मस्त दिसतं आणि एक्स्ट्रा ड्रायफ्रूट घालण्याची आपल्याला गरजही पडत नाही. शिवाय कधी आपण खीर केली तर खिरी खिरीमध्ये सुद्धा ही पावडर खूप छान लागते. तर मी अशी एवढी पावडर बनवून ठेवून दिली आता ही. तर मुलगा जिममधून आलाय आत्ताच. अरे दाढी कधी करणार तू?
करणार आहे.
आज दाढी करायला हवी होतीस ॲक्च्युली, दाढी करायचं खूप कंटाळा. तर आता त्याच्यावर एक्सपेरिमेंट करते लाडू. बघ कसा झालाय, तुला हवा तसा झालाय का बघ.
बेस्ट.
जिमला जातोस ना, न्यूट्रिशन हवं.
हम्म.
कसा झालाय? मस्त,
खूप छान झालं.
चांगला झालाय. आता रोज नाश्त्याला एक खायचा आणि एक ग्लास दूध प्यायचं. हम्म? आवडला, खूप आवडला. छान झाला ना? ऑडियन्सला पण सांग,
खूप छान झालं आहे.
तुझ्या मावश्यांना पण सांग कसं झालाय.
याच्यात भरपूर प्रोटीन पण भेटेल मला हे अगर रोज खाल्लं तर.
<laughs> छान आवडला.
खूप टेस्टी पण आहे आणि असं नाही की मी याला अवॉइड करणार.
Okay, thank you.
Perfect. Welcome.
तर ह्याच्याकडून मला टिकमार्क आलाय म्हणजे चांगला झालेला आहे, कारण का खाण्याच्या बाबतीत हा खूप चुझी आहे, त्यामुळे सहजासहजी त्याला काही असं आवडत नाही. असं चांगलं असेल तरच खाणार, नाही तर खाणार नाही. तर म्हणजे आपले हे लाडू सक्सेसफुल झालेले आहेत. तर हा रोल मी फ्रीजमधून बाहेर काढला आहे. साधारण अर्धा तास याला फ्रीजमध्ये ठेवलेलं. हा चांगला मस्तपैकी सेट झालेला आहे रोल. आता आपण त्याला एका शार्प नाईफने कट करून घेऊया, म्हणजे त्याच्या वड्या पाडूया.
तर अगदी शार्प नाईफने आणि हळूवार हाताने त्याच्या वड्या करून पडून घ्या. अगदी पातळी करायला जाऊ नका, नाहीतर मोडेल ते, कारण का ड्रायफ्रूट्स पण येतात ना त्याच्यामध्ये, काही तुकडे असतात. ही अशी आपली वडीसुद्धा तयार आहे ड्रायफ्रूटची, ड्रायफ्रूटचा न्यूट्री बार. आता हे प्लेटमध्ये थोडे पिस्ते मी क्रश करून घेतलेले आहेत आणि त्यात थोडी किस खसखससुद्धा घातलेली आहे. आता ह्या ज्या वड्या आपण केलेल्या आहेत ना, त्या मी त्याच्यात घोळवून घेणार आहे. पिस म्हणजे पिस्ता आणि खसखस अशी छान वरून लागेल त्याला आणि मस्त लागतात मग ते खायला. असे छान क क्रंच येतात तोंडामध्ये खाताना, त्यामुळे मस्त लागतं ते आणि गार्निशिंगसुद्धा होऊन जातं. तर अशा प्रकारे मी पिस्ता आणि खसखसमध्ये वड्या घोळवून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपले पौष्टिक ड्रायफ्रूट लाडू आणि ड्रायफ्रूट वड्या तयार आहेत. ड्रायफ्रूट रोलसुद्धा म्हणू शकता तुम्ही याला, किंवा न्यूट्री बार म्हणू शकता, काही म्हणू शकता तुम्हाला जसं हवं आहे तसं. पण खायला खरंच खूप छान लागतात आणि खूपच पौष्टिक आहेत. थंडीमध्ये हे असे पदार्थ खायलाच हवेत, खूप छान लागतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा ट्राय करणार ना माझ्या या रेसिपीज, नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्या तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा हा व्लॉगसुद्धा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे नक्की कमेंट करून मला कळवा आणि तुम्हीसुद्धा या रेसिपीज ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडतील. कसा वाटला माझा व्लॉग हा मला नक्की सांगा. भेटते तुम्हाला माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.